आदरणीय साहेब जयंत पाटील साहेब, विजयदादा खासदार साहेब, आमदार साहेब, आमचे रुपनवरची सर्व व्यासपीठावरील मान्यवर आणि मारकडवाडीच्या ग्रामस्थांनो, माझ्या भावांनो, बहिणींनो, तुम्हाला पहिल्यांदा साष्टांग दंडवत, कारण तुमचं कौतुक संपूर्ण देशभर झालेलं आहे. तुम्ही जे धैर्य दाखवलं, तुम्ही जी हिंमत दाखवली, आपला मतदानाचा हक्क हा आपण मिळवायचा असतो, रडून मिळत नाही, त्याच्यासाठी लढायला लागेल. लढायची तयारी आहे का? नक्की तुम्ही लढाईला सुरुवात केली आहे. पुरोगामी महाराष्ट्र नुसतं छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ, संभाजी राजाचं नाव, अहिल्या देवींचं नाव घेऊन होणार नाही, त्यांच्यासारखी लढाई करायला तयार आहोत का? फुले शाहू आंबेडकरांचं नाव आपण घेतो, आपण देशाला दाखवून दिलं पाहिजे. दिशा दाखवणारा महाराष्ट्र आहे, यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे, पवार साहेबांचा महाराष्ट्र आहे. EVM ना जर वाकडी नजर दाखवली तर त्या EVM ला कायमचं बंद केलं पाहिजे. मला माहिती आहे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष पवार साहेबांकडे लागलेलं आहे आणि पवार साहेब ही लढाई लढतील आणि जिंकतील असा विश्वास सर्वांना वाटतोय आणि तो निश्चितच सार्थकी लागेल, कारण हे जे काय झालेलं आहे ते भयंकर आहे. आज संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी काय लाट आहे, म्हणजे आम्ही इथे जे आली आहे ते फक्त राष्ट्रवादी म्हणून आलेले नाही साहेब. माझ्याबरोबर फिरोज मिठीबोरवाला आहे, संतोष आहे, गुड्डी आहे, आमची मुक्ता आहे, अनेक लोक आम्ही अनेक वर्ष हे EVM मध्ये काहीतरी गडबड आहे आणि त्याच्यामुळे 2019 साली सुद्धा 330 खासदार भाजपचे निवडून आलेले नव्हते. हे त्यांच्या देहबोलीवरनं, बॉडी लँग्वेजवरनं कळत होतं की चोरीने हे सत्तेवर बसलेले आहेत. आता सुद्धा लोकसभेला सुद्धा त्यांना 79 म्हणजे 69 जागा कमी पडलेल्या असताना सुद्धा EVM ने त्यांना सत्तेवर बसवलंय आणि चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या कृपेने ते सत्तेवरती बसलेले आहेत. आणि आता महाराष्ट्रात जो शपथविधी झाला तो सुद्धा ते EVMचं सरकार आहे, खोटारडं सरकार आहे. आणि ह्या सरकारला त्याची जागा दाखवायची असेल तर संपूर्ण आज ठिणगी पडलेली आहे. मशाली पेटवायच्या असतील तर आपल्याला लढायला लागेल आणि नक्कीच मला वाटतं महाविकास आघाडी, उद्धवजी ठाकरे असतील, आमचे आदरणीय नेते पवार साहेब असतील आणि राहुल गांधी ज्यांनी भारत जोडो यात्रा केली, त्यांनी आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा फिरण्याचं सांगितलेलं आहे की इथून मी सुरुवात करणार आहे आणि निश्चितच देशभर आता याच्या पुढे कुठलीही निवडणूक हो, याच्या पुढे EVMचं मतदान होणार नाही म्हणून प्रतिज्ञा केली पाहिजे की आम्ही जर मतदान केलं तर ते फक्त बॅलेट पेपरवर करू. अमेरिकेला मध्ये सुद्धा बॅलेट पेपरवर निवडणुका होतात, बाकी कुठेही EVM वर होत नाही. तर आमच्या गळी तुम्ही हे महागडं EVM का मारलेलं आहे? मला एक म्हणायचंय, बॅलेट पेपर म्हणजे एक फक्त पेपर असतो, एक शिक्का मारायचा असतो आणि एक बॉक्स असतो, त्या बॉक्समध्ये आपलं मत टाकायचं असतं. इतकं साधं मतदान असतं. हे EVMचे 3-3 बॉक्सेस आणा, इलेक्ट्रॉनिक करा, एवढा खर्च करा, आमचा पैसा कशाला बर्बाद करताय? लोकांच्या मनात जर संशय आहे तर ते तंत्रज्ञान आम्हाला काहीही सिद्ध करायचं नाही. तुम्ही म्हणता ना की तुम्ही याच्यातलं काय डिफेक्ट आहे, काय चुकीचं होतं ते दाखवा, आम्हाला दाखवायचं नाही, आमचा विश्वास नाही, आमचा संशय आहे. आणि लोकशाहीमध्ये जर एखाद्या माणसाच्या मनात संशय निर्माण झाला असेल तर तो ती शंका निरसन काम करणं हे आपलं कर्तव्य आहे. निवडणूक आयोग स्वायत्त राहिलेला नाही. आज देशामध्ये कोणीही स्वायत्त राहिलेला नाहीये. मोदी आणि शहा दोन हुकुमशहा आहेत आणि ते देश चालवत आहेत आणि इथे फडणवीसांना आज बसवलेलं आहे. तर हे जर काय हाणून पाडायचं असेल तर आज ठिणगी पडलेली आहे. या ठिणगीचा संपूर्ण महाराष्ट्रभर आणि संपूर्ण देशभर ही लाट उसळली पाहिजे आणि हे सरकार खाली खेचलं पाहिजे आणि त्याची सुरुवात तुम्ही केली आहे म्हणून तुमचं अभिनंदन करते. धन्यवाद.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.